विधान परिषदेच्या जागेसाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जोरदार लॉबिंग सुरू आहे. रिक्त 5 जागांसाठी 27 मार्चला विधान परिषदेची निवडणूक पार पडतीये. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या खात्यात प्रत्येकी एक एक जागा मिळणार आहे. सेनेकडून रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, चंद्रकांत रघुवंशीचं नाव चर्चेत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीतून झिशान सिद्दीकी, संग्राम कोते, आनंद परांजपे यांचं नाव चर्चेत आहे. तर 17 मार्चला उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
निवडणूक पार पडणार आहे आणि विधान परिषदेच्या जागेसाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress मध्ये आपण बघितलं जोरदार लॉबिंग ही सुरू आहे. कारण की आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक ही पार पडलेली आहे आणि त्यामध्ये विधान परिषदेच्या काही आमदारांची वर्णी ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लागली असून ते विधानसभेमध्ये वर्णी लागलेली आहे आणि त्यानंतर आता 5 जागा या रिक्त झालेल्या आहेत विधान परिषदेसाठी आणि त्यासाठी आता निवडणूक ही पार पडणार आहे.
जी
त्यामध्ये आपण बघितलं तर राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्याकडे एक एक जागा आलेली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी चुरस ही वाढलेली आहे. शिवसेनेकडून आपण बघितलं तर 27 मार्चला ही विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे आणि 17 मार्चला उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटची तारीख आहे. पण या ठिकाणी मोठे मोठे नावं देखील आलेली आहेत. त्यामध्ये आपण शिवसेनेकडनं बघितलं तर रवींद्र फाटक असतील, शीतल म्हात्रे असतील आणि चंद्रकांत सूर्यवंशींचं हे नाव आता चर्चेमध्ये आहे. तर आपण राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून बघितलं तर झिशान सिद्दीकी, संग्राम कोते आणि आनंद परांजपे यांचं हे नाव चर्चेत आहे.
जी
त्यामुळे अजूनही नावंही येऊ शकतात. पण आपण बघितलं तर या आता एक जागेसाठी आता मोठ्या प्रमाणात नावं यायला लागली, त्यामुळे आता कोणाची नावाची वर्णी लागते या ठिकाणी हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी
आणि आपण बघितलं तर भाजपची देखील या ठिकाणी 3 जागा या झालेल्या आणि या ठिकाणी त्यांची देखील नावं मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे.
जी जी
त्यामुळे आता ही निवडणूक होण्याची चुरशीची असणार आहे. यामध्ये कोणाची नावाची वर्णी लागते हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.